प्रभू महाराज की जय. आचार्य श्री मोठे बाबां की जय. दंडवत प्रणाम.
सर्वांपेक्षा अप्रतिम, अनंत गुणांनी युक्त, दयाळू, मयाळू, कृपाळू, कनवाळू, सखा, सुहृद, दीनबंधू, दयासागर, भक्तवत्सल, भक्ताचा कैवारी, आर्तदानी,
निमित्त नसताना जीवावर उपकार करणारे, अनमित बंधू, अनाथांचे नाथ, सगुण साकार जीवावर उपकार करणारे, अ, अ, निमित्त नसताना जीवावर उपकार करणारे, अनमित बंधू, अनाथांचे नाथ, सगुण साकार चौयुगी राज्य करणारे, परमार्गाला मूळ असलेले अधिकरण, जगतजननी, भक्तवत्सल, सृष्टीच्या कोणत्याच वस्तूची उपमा देता येणार नाही असा या सृष्टीचा नियत जगचालक जगदीश्वराला मज मूळ पामराचे शतश नमन असो. प्रत्येक अवताराचा काही विशेष विकार असतो, पण या अवताराचा काही आगळाच विशेष, तो म्हणजे चौयुगी राज्य. असे चिरायू अवतार आजही श्रद्धावान भाग्यवान भक्तांना दर्शन देतात, अनेकांना चमत्कार वर्ततो. कोणतेही परमेश्वर अवतार असोत, देवी देवतांचे अवतार असोत, साधू संत असोत, यांच्या तत्वज्ञानाबद्दल, चरित्राबद्दल, व्यक्तिमत्वाबद्दल तीन प्रवाह असतात: अनुकूल, प्रतिकूल आणि उदास. श्री दत्तात्रय प्रभूंना मात्र सर्वच अनुकूल आहेत. अनंत ब्रह्मांडांचा स्वामी निर्वयव निराकार असता आम्हा जीवांसाठी सगुण साकार होतात आणि दर्शन देतात. श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन खूप अमोघ आहे.
सय्यांचे श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरणी माझे अनंत कोटी दंडवत प्रणाम. साधनदाता श्री चक्रधर प्रभूंच्या श्रीचरणी माझे अनंत कोटी दंडवत प्रणाम. आजच्या सभेचे अध्यक्ष परमहंत परमपूजनीय भारत अधिकरण पंथभूषण आचार्य प्रवर श्री गुरुवर यांच्या चरणी आम्हा सर्व बालगोपालांचे साष्टांग दंडवत प्रणाम. बाबा, आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या प्रकृतीचा विचार न करता आपण येथे आलात, हे आमचे थोर भाग्य आहे. अनंत श्री विभूषित त्रिदंडीयुक्त विद्वत चुडामणी समस्त आम्नायाचे अधिपती पंथभूषण ज्ञानसूर्य प्रज्ञासूर्य अगाध विभूत प्रत्येक गुणाला गाठ घालणारे ईश्वरीचे लाडके भक्त राजकुमार, ईश्वरीचे वकील, ज्ञानाभक्ती वैराग्याचे उच्चांक साधणारे, नित्य ईश चिंतनात असणारे माझे बाबा,
ज्यांच्या हृदय मंदिरात नित्य निरंतर ईश्वरीचा श्वास आहे, नित्य निमित्त विधीचे ज्ञान स्वतः आचरून धर्म आचरून घेणारे, प्रत्येक विधीचं महत्त्व जसं तसं उमटवणारे, ईश्वरीची खावण जशी तशी जाणून स्वतः आचरून इतरांकडून आचरून घेणारे माझे बाबा. माझ्या बाबांविषयी बोलत इतकं थोडंच आहे.
माझे बाबा म्हणजे जणू काही देवापर्यंत पोहोचणारा एक सुलभ मार्गच आहे.
माझ्या बाबांसाठी कोणतीही उपमा दिली जाऊ शकत नाही.
कोणती उपमा दिली तरी ती फिक्कीच पडेल.
जसा देव तसा देवाचा भक्त.
आचाराची निपुणता, विचाराच्या संपूर्णतेची परिपूर्ण प्रतिबिंब म्हणजे माझे बाबा.
आम्हा सकळ अदक्ष जीवांना विद्या अर्जनाची दक्षता देणारे, आम्हा पामर जीवांना चेतनत्व आणणारे, दिव्य कर्तृत्वाचे शिरोमणी, धर्माचे आधारस्तंभ, दोषांपासून सदैव रक्षण करणारी खूपकाठी, धर्माला आधार असलेले, समस्त गुणांचं नित्यवस्ती ठाई असलेले, त्यांची सन्निधी जणू काही गुण संजीवनीच आहे असे.
त्यांच्या ठिकाणी असलेले ते तेज, ज्ञाना, भक्ती, वैराग्याचे, चर्येचे, त्या तेजाला पाहून गगनाचे तारांगणे फिके वाटावे असे असूनही स्नेहार्द्र संभाषण असे की आम्हा सर्व बालगोपालांसह सर्वांचंच आकर्षक वाटते. असे सकळ मान्य विभूती समस्तांचे श्रद्धास्थान, ज्यांच्या शुभमस्तकावर देवाची कृपारूप छाया नित्य नेहमीच आहे. त्यांचे अंतःकरण अतिशय निर्मळ निष्कपट असूनही त्यांच्या सद्गुणांनी पुढीलाच्या दोषांचे धुनी होते.
माझे बाबा म्हणजे जणू काही दैवगुणांचा सथ सखोल अथांग सागर, ज्यांचे अंत गाठणे कोणाला कधीच शक्य नाही. त्याच्यासाठी पृथ्वी, सागर, आकाश या सर्व प्राकृत उपमा त्यांच्या स्तवनासाठी देऊ शकत नाही असे त्यांचे विभूती महत्त्व आहे. त्यांच्या ठिकाणी असलेले ते दैविक तेजापुढे नभातल्या भास्कराचे तेज काहीच नाही. त्यांच्या ठाई असलेली भक्तीची शीतलता पाहून चंद्रालाही न्यूनता वाटावी.
आणि त्यांच्या ठाई असलेल्या गुणसंपत्तेला सागराची उपमा द्यावी तर तो खारट पाण्याचा साठा आणि बाबा म्हणजे अथांग माधुर्याची निधी. म्हणून खूप विचार केला तरी प्रत्येक उपमेत काही ना काही त्रुटी राहतीलच, कारण बाबांसारखं या जगी कुणी नाही. बाबा हे एकमेव अद्वितीय आहेत.
गुरु केवळ आपल्याला माहिती किंवा पुस्तकी ज्ञान देत नाही, तर ते आपल्याला जीवन कसे जगावे, योग्य योग्य काय आहे आणि आपले अंतिम ध्येय कसे गाठावे याचे मार्गदर्शन करतात. अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश पसरवतात आणि आत्मकल्याणाकडे नेतात.
आपल्याला आपल्या या आध्यात्मिक जीवनाला मार्गदर्शन आणि प्रेरणा देणारे, जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर योग्य दिशा दाखवणारे गुरुच असतात. आपल्यातील सुप्त गुण ओळखून त्यांना प्रोत्साहन देतात आणि अडचणींना सामोरे जाण्याचे बळही देतात. धर्म काय, अधर्म काय यातील भेद समजावून धर्मावर चालण्याचं मार्गदर्शन करतात. आणि आम्ही आज स्वतःला खूप भाग्यवान समजतो की आम्हाला श्री मोठ्या बाबांसारखे गुरु लाभले. ही देवाची असीम कृपा आहे. आमची काही पात्रता नसताना आम्हाला असे गुरु लाभले.
आज आम्ही जे काय आहोत ते बाबांमुळे. बाबांमुळे आम्हाला हा धर्म कळला, हा पंथ, हे अध्यात्म कळलं.
आमचे सर्वस्व, आमचे हितचिंतक बाबा आहेत. स्वतःची प्रकृती स्वास्थ्य चांगला नसताना आमच्या स्नेहापोटी मा आमंत्रणाला मान देऊन इथं येतात.
आजच्या या पवित्र मंगल अवतार दिनानिमित्त आम्हाला बाबांचे दर्शन होते आणि आम्हाला जी काही या वर्षामध्ये मरगळ आलेली असते ती मरगळ जाऊन पुन्हा एक उत्साह, पुन्हा ते विधी आचरणाचे बळ येते. जया ज्ञानियाचे दर्शने पापा होती पुरस्चरणे, अशी त्या दर्शनाची महिमा आहे. आणि हे सगळे जे आध्यात्मिक लाभ आम्हाला देवाच्या कृपेने आणि बाबांच्या शुभ आशीर्वादाने लाभते, त्यासाठी समस्त मंडळी ऋणी आहेत.
जरी आम्ही मतिमंद बुद्धीने असलो तरी आपली स्तुती करण्याचा मोह आवरला नाही, परंतु आमच्या बोबड्या बोलण्याकडे लक्ष न देऊन कौतुक म्हणून या बालकाचे वाक्पुष्पचरण स्वीकारात घ्यावे.
आणि असेच आमच्या धर्मात अध्यात्मात वृद्धी व्हावी त्यासाठी आपला वरद हस्त, आपलं शुभ चिंतन आमच्यावर नेहमी असू द्या, ही मंगल कामना सगळ्यांच्या वतीने करतो.
दंडवत प्रणाम.
धन्यवाद, प्रणाम.
दंडवत प्रणाम. चिरंजीव स्वरूप आणि श्रेया सुधीर सहारे यांनी आपल्या बोबड्या बोलामधून श्री मोठे बाबांचं कौतुक या ठिकाणी केलेलं आहे. मोठे बाबाजींनी त्यांनी केलेलं कौतुक पदरात स्वीकारत घ्यावं असं त्यांना विनम्रपूर्वक असा दंडवत प्रणाम करतो. दंडवत प्रणाम.